नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक नऊ डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. विधानसभेच्या अध्यक्षपदी आज राहुल नार्वेकर यांची निवड झाली. यावेळी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव हा मांडण्यात आला. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतोद रोहित पाटील यांनी पहिलंच भाषण हे दमदार पद्धतीने केलंय. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय, जसे तुम्ही तरुण अध्यक्ष आहात तसंच मी तरुण आमदार आहे. एक नंबरच्या वकील यांच्याकडे जसं लक्ष असतं तसंच माझ्याकडेही असू द्या, कारण मीही वकिली पूर्ण करतो. सर्वसामान्य लोकांच्या हिताचा आवाज याकडे तुम्ही लक्ष द्या, अशी देखील मागणी रोहित पाटलांनी केली आहे. तर अमृताहुनीही गोड नाव तुझं देवा असं संतांनी म्हटलंय, त्यामुळे तुम्हीही गोड वागणूक आम्हा विरोधकांना द्यावी अशी विनंती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. लातूरमधील अहमदपूर तालुक्यातील तळेगावातील तब्बल तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितलाय. या बोर्डाने याबद्दल एकशे तीन शेतकऱ्यांना नोटीस बजावली. या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केलाय. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील त्यांनी एक विनंती केली आहे. केंद्र सरकारने संसदेच्या या अधिवेशनात वक्फ कायद्याचा सुधारणा सुचवणारं विधेयक मंजूर करून घ्यावं. तसेच राज्य सरकारने पण अहमदपूर तालुक्यातील तळेगावमध्ये शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्यांची जमिनी वक्फच्या घशात जाणार नाहीत हे पाहावं, असं ट्विट राज ठाकरेंनी केलं आहे. राज्यात नुकतंच विधानसभा निवडणुका पार पडल्या असून पुन्हा महायुतीचं सरकार हे स्थापन झालंय. त्यानंतर आता संपूर्ण राज्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याचा वेध लागलाय. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी याबाबत एक ट्विट केलंय. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी सुधारित अध्यादेश हा काढला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. अनेक वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीयेत. लोकप्रतिनिधी नसल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये केवळ प्रशासकीय अधिकारी आणि पालकमंत्र्यांची एकाधिकारशाही ही निर्माण होत असून लोकाभिमुख विकासाची चोक आता थांबली आहे. अशी स्थिती असताना सरकार मात्र अद्यापही निवडणुका पुढे ढकलत आहे, हे योग्य नाही. निवडणुकीची सत्ताधारी पक्षांना एवढी भीती का वाटते असा देखील सवाल रोहित पवारांनी आता उपस्थित केला. पुन्हा सत्तेत आल्यावर विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्याच दिवशी भाजपचे आमदार राहुल नार्वेकर यांनी सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली. यानंतर त्यांच्या अभिनंदनासाठी केलेल्या भाषणावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तुफान फटाकेबाजी केली आहे. आपला करेक्ट कार्यक्रम झालाय, जयंत पाटील यांच्याकडे बघून त्यांनी असा टोला लगावलाय. तर लोकसभेत ईव्हीएम कसं वाटायचं, आता कसं वाटतंय हे तुम्हीच पहा, असं देखील अजित पवार म्हणाले.
कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. याच दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीने मराठी भाषकांच्या महामेळावा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला कर्नाटक पोलिसांनी परवानगी नाकारली. त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. भाजपचं सरकार असताना तुम्ही का गप्प होते? आता काँग्रेसचं सरकार आहे म्हणून ही टीका करतायत. मोदी है तो मुमकिन है असं म्हणता मग सीमावाद का सोडवत नाही, असा देखील सवाल नाना पटोलेंनी उपस्थित केला. बांगलादेशमधील हिंदू धर्मियांचे आध्यात्मिक गुरु चिन्मय कृष्णदास यांना बांगलादेश सरकारने अत्यंत अन्यायकारक पद्धतीने अटक केली आहे. त्याचबरोबर तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू धर्मियांवर सातत्याने हल्ले होताना दिसतात. यामुळे बांगलादेशमधील हिंदूसह संपूर्ण जगभरातील हिंदू धर्मांचं चिंतेचं वातावरण आता पाहायला मिळतं. या तातडीने राजनैतिक हस्तक्षेप करून चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेबरोबर बांगलादेशमधील हिंदू धर्मियांना संरक्षण मिळवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. राज्याच्या विशेष अधिवेशनामध्ये शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी बोलताना दादा आपल्या पक्षाचा एक नियम आहे, योग्य वेळी योग्य निर्णय असं वक्तव्य केलं होतं. त्यावर जयंत पाटील यांनी सूचक वक्तव्य केल्याचा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. जयंत पाटलांसाठी हीच ती योग्य वेळ आहे, आता रामकृष्ण हरी चला एकत्र जाऊ देवगिरी असंही म्हणाले ते. सभागृहात बोलताना जयंत पाटलांनी योग्य वेळी योग्य निर्णय असा नियम असल्याचं म्हटलंय. त्यावर अमोल मिटकरी यांनी जयंत पाटील आता राष्ट्रवादीत येतील असा दावा देखील त्यांनी केला. बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्राची निर्मिती असलेला मराठी चित्रपट पाणी आता ओ टी टीवर प्रदर्शित करण्यात आलाय. प्रियंका चोप्राने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून एक बातमी चाहत्यांना दिली आहे. आदिनाथ कोठारे दिग्दर्शित हा पहिला चित्रपट पाणी आता प्रेक्षकांना घरबसल्या पाहायला मिळणार आहे. प्रियंका चोप्राने तिच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे. त्यात पाणी चित्रपटाचे पोस्टर पाहायला मिळते. हा चित्रपट आता प्राईम व्हिडिओ यावर ओ टी टी प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे असं त्यात तिने लिहिलं. ॲडलेड कसोटीत ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील सामन्यादरम्यान वादावादी पाहायला मिळाली. गुलाबी चेंडूच्या ह्या कसोटीत सिराज खूपच आक्रमकपणे खेळताना पाहायला मिळाला. मार्नस लबुशेन नंतर त्याचा ट्रेव्हिस हेडशीही ह्याचा वाद झाला. माजी ऑस्ट्रेलियन खेळाडू आणि मीडिया देखील त्यांच्यावर टीका करताना दिसते. यावेळी I C C दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेणार आहे, मात्र दोन्ही खेळाडूंना कोणत्याही प्रकारच्या निलंबनाचा सामना करावा लागणार नसल्याचं देखील स्पष्ट झालंय. भारतीय आव्हानवीर दोम्माराजू गुकेशने बुद्धिबळाच्या इतिहासातील सर्वात युवा जगज्जेता बनण्याच्या दिशेने भक्कम पाऊल टाकलंय. गेले सलग सात डाव बरोबरीत सुटल्यानंतर अखेर गुकेशच्या प्रयत्नांना यश आलंय आणि त्याने जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ लढतीच्या रविवारी झालेल्या या अकराव्या डावात विद्यमान जगज्जेता चीनच्या डिंग लिरेनसोबत मात केली.